मित्रांनो, शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर शारदीय नवरात्रीची सुरुवात अनेक शुभयोगांच्या संयोगाने होत आहे, ज्याचा मोठा लाभ काही राशींच्या लोकांना होणार आहे. देवीच्या कृपेने त्यांचे भाग्य सोन्यासारखे चमकणार आहे. तर चला जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. नवरात्रीची सुरुवात जबरदस्त महाशुभ योगात झालेली आहे. वैदिक पंचांगानुसार शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि एक ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. या नऊ दिवसात देवी Durga तिच्या भक्तांमध्ये राहून त्यांच्यावर सुख आणि समृद्धीचा वर्षाव करते. या दरम्यान ती त्यांच्या इच्छा पूर्ण करते. नवरात्रीचे सर्व नऊ दिवस अत्यंत शुभ असले तरी यावर्षी नवरात्रीतही शुभयोग तयार होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार आज शारदीय नवरात्रीची सुरुवात अनेक शुभयोगांच्या संयोगाने होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ब्रह्मयोग, शुक्लयोग आणि महालक्ष्मी राजयोग असे योग तयार होत आहेत. हे योग चार राशींच्या लोकांवर धनाचा वर्षाव करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या वर्षी नवरात्रीत हे तीन योग तयार होत आहेत. या व्यतिरिक्त महानवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंगळ तूळ राशीत, शुक्र सिंह राशीत, सूर्य कन्या राशीत आणि शनी मीन राशीत असेल. चोवीस सप्टेंबर रोजी चंद्र तूळ राशीत भ्रमण करेल आणि मंगळासोबत महालक्ष्मी राजयोग निर्माण करेल. या शुभयोगांमुळे कोणत्या राशींना काय फायदा होईल ते आता आपण जाणून घेऊयात. तर त्यामधली पहिली रास आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीसाठी नवरात्र शुभ आहे. तुमचा आत्मविश्वास उंच राहील. तुम्हाला नवीन करिअरच्या संधी मिळू शकतात. व्यवसायात भरभराट होईल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. अडकले अडकलेले पैसे परत मिळतील. दुसरी राशी आहे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह धैर्याच्या प्रभावाखाली आहे, परंतु शारदीय नवरात्र सिंह राशीसाठी चांगला काळ सुरू करेल. नशीब तुमच्या बाजूने असेल. मालमत्ता लाभ होईल. नातेसंबंध मजबूत होतील. प्रेमजीवन चांगले राहील. तिसरी राशी आहे तूळ राशी. नवरात्रीचे नऊ दिवस तूळ राशीसाठी देखील लाभदायक आहे ठरतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. करिअरशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेता येतील व त्यानंतर यश मिळेल. आरोग्य सुधारेल. व चौथी राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीसाठी तुम्ही नवीन घर किंवा कार देखील खरेदी करू शकता. प्रलंबित कामे पूर्ण होतील. जुनाट आजार तुमचे बरे होतील. तुमचे बॅंक बॅलन्स वाढेल. तर मित्रांनो, ह्या होत्या चार राशी ज्यांचे नवरात्रीमध्ये भाग्य चमकेल. तर त्यापैकी जर तुमची राश असेल तर आई भवानीचं महाआगमन महाशुभयोगात होईल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय माता दी.